पुंडलिक नमः पार्वती पते. Avdhut चिंतन श्री. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळोनी जाय. मग राम नामे उपजे आवडी, मग दत्त नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, मग प्रगटे रामरूप. तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, परिउपतिष्ठे पूर्वपुण्ये, संत चरण रज लागता सहज. एकदा नारद महर्षी भगवंताला म्हणतायत, आता नारद म्हणजे एवढे महात्मे होते, संत होते, आणि त्यांनाच प्रश्न पडला की संत चरणाचं महत्व काय? तेव्हा भगवंताला विचारलं नारदांनी की देवा, संत चरणाचं महत्व काय आहे? भगवंत म्हणाले की मी याचं उत्तर तुला देणार नाही, याचं उत्तर तुला एक सरडा देईल. इथून जवळच एक शेत आहे, त्या शेतात एक बाबळीचं झाड आहे, त्या झाडावर एक सरडा बसलेला आहे, तो ह्या फांदीवरून त्या फांदीवर जात असतो, तो तुझ्या प्रश्नाचं उत्तर देईल. ठीक आहे. नारद महर्षी निघाले शेतात. शेतात एक बाबळीचं झाड होतं, त्या झाडावर एक सरडा या फांदीवरून त्या फांदीवर जात होता. नारदांनी त्याच्याकडे बघितलं आणि सरड्याने त्याच्या नारदांकडे लक्ष दिलं. सरड्याने नारदांना बघितलं. आता नारदांना बघताच तो सरडा मरून पडला पटकन. अरे, हा तर माझ्या प्रश्नाचं उत्तर देणार होता, पण हा तर मेला. परत आले, भगवंतांनी विचारलं की मिळालं का तुझ्या प्रश्नाचं उत्तर? कसलं देवा? मी त्या सरड्याकडे बघितलं, सरड्याने माझ्याकडे बघितलं, तर पटकन मरून पडला. असं होय, मग मी जरा गडबडीत चुकीचं सांगितलं तुला. इथून जवळच एक आंब्याचं झाड आहे पलीकडच्या शेतात, त्या पलीकडच्या शेतात एक राघू बसलेला आहे झाडावर आंब्याच्या, तर तुझ्या प्रश्नाचं उत्तर तो देईल. नारद तिकडे निघाले. शेतात आले, आंब्याचं झाड बघितलं, त्या झाडावर एक राघू बसलेला होता. हिरवागार पोपट, लाल कंठ, काळा कंठ, लाल चोच, सगळं माहिती आपल्याला.
नारदांनी त्याला बघितलं आणि त्या पोपटाने नारदांना बघताच पोपटही मरून पडला. आज काय आपलं काय पायगुण बरोबर नाही की काय, काय बिघडलंय की काय? सरडा मेला, पोपट मेला, असतात बरं काय एकेकाचे पायगुण. कुठे बाहेर पडताना जर ते दिसले तर ते काम होणार नाही, पायगुण. मग एक बुवा होते, त्याला कामाला कुठेतरी जायचं होतं. मुलांना सांगितलं की बाबांनो, मी जातोय सातारून पुण्याला कामाला, तो वाटेत तो कुठे नाही येणार म्हणजे पायगुणी, ते बघून ठेवा. मुलं आले घरी, बाबा कुठेही तो दिसला नाही. चला आता निश्चिंतपणे जायला हरकत नाही. बुवा आले, गाडीत बसले. गाडीत पहिल्याच बाकावर तो पायगुणी बसलेला. काय बुवा कुठे झालं, आता काही काम होणार असतो एखाद्याचं पायगुण. आता पण नारदांनी असं म्हणावं. नारद परत आले, देवा आज काय चेष्टा लावली का तुम्ही? अहो सरडा मरून पडला, पोपट मरून पडला, असं होय? आता एकदाच नारद, आता एकदाच जा. पलीकडे एक मोठं शहर आहे, त्या शहरात एक राजा राहतो. त्या राजाला 60व्या वर्षी मुलगा झालाय आणि त्याचा आहे आज बारसं. तर तो मुलगा तुला माझ्या प्रश्नाचं, तुझ्या प्रश्नाचं उत्तर देईल. देवा, अहो सरडा मेला कोणी फिर्याद दिली नाही, पोपट मेला कोणी काय बोललं नाही, पण हा कोण आहे? राजपुत्र. म्हणजे माझ्या प्रश्नाचं उत्तर तर मला मिळणार नाही, ते वरच मिळेल. नाही नारदा, जा आता एकदा जा. आणि नारद निघाले, पलीकडच्या शहरात आले, राजवाड्यात आले. राजाने बघितलं, अरे आता नारदांसारखे थोर महात्मे इथे आलेले आहेत. पाद्यपूजा केली त्यांची आणि राणी साहेबांना हाक मारली. नारद म्हणतायत की आता या मुलाकडे बघायलाच नको, मी बघितलं की असं होतंय, आता ह्याच्याकडे बघायचंच नाही, डोळे घट्ट मिटून घ्यायचे. एवढ्यात राजा म्हणतोय की राणी साहेबा, आज आपल्या घरी मोठे संत आलेत, त्यांची पाद्यपूजा केली, आता मुलाला त्यांच्या मांडीवर द्या बघू. मुलाला आणलं, नारदांच्या मांडीवर ठेवलं. नारदांनी डोळे लावून घेतलेले आहेत. आता मुलाला मांडीवर ठेवतात, तो मुलगा उठून बसला. नारदा डोळे उघडा, मी जिवंत आहे. हा बरं.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देतो. यापूर्वी माझा सरडा योनीत जन्म झालेला होता. तुम्ही त्या ठिकाणी आलात, तुम्ही मला पाहिलं, मी तुम्हाला पाहिलं. मी तुम्हाला पाहताच माझं पाप कमी झालं, पुण्य वाढलं आणि मला पोपटाचा जन्म मिळाला, राहूचा. राहूच्या जन्मातही तुम्ही तिथे मला भेटला.